ते रॅकेट सायन्समध्ये पासून ॲटोमॅटिक कार्सपासून सगळ्या गोष्टीत काम करतात. जे आपण उदाहरण दिलं की वीस बावीस देश ई व्ही एम महाराष्ट्र भारतातले वापरतात, पण असे अनेक प्रगत देश आहेत की ते ई व्ही एमच वापरत नाहीत. त्यात अमेरिका पण आहे आणि जर्मनी पण आहे.
सर, त्यांची कदाचित लोकसंख्याही कमी असू
आता नाही,
मला
शकते
लोकसंख्येचा
मला
तेच कारण आहे, तेच
मुद्दा नाही,
आणि आपण
कारण आहे.
लोकसंख्येचा नाही, त्यात तेच आपल्याला उदाहरण सांगतो, लोकसंख्येचा मुद्दा नाही त्यात.
पराभूत व्हायला लागलं की ईव्हीएम हॅक होतं असं म्हणणं बरोबर नाही.
माझं जोशी मॅडम जोशी मॅडम माझं असं
महाराष्ट्रापेक्षा छोटे देश आहेत ते.
नाही, लोकसंख्येचा मुद्दा नाही त्यात.
म्हणणं आहे की आता दोन हजार चार अडवाणींच्या
त्यात मुद्दा असा आहे की आपण पुण्यात महारा ह्याच मुंबईत जे लोकसभेचं अतिशय रिकाउंटिंगमध्ये जे काय पद्धतीने पाहिलं ना, मी त्याला जोडून दुसरा मुद्दा सांगतो. आम्ही काय घटनेच्या संदर्भात चालू आहे असं मांडलं, ते वस्तुस्थिती लक्षात घेऊन मांडलं की ज्या राज्यघटनेत संविधानिक व्यवस्था आहे की सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश त्या कमिटीत पाहिजे की जे इलेक्शन चीफ इलेक्शन कमिशनरला नेम नेमू शकतील. केलं काय आपण की त्यांना बाजूला काढून केंद्रातला एक मंत्री घेऊन आपल्या पद्धतीने इलेक्शन कमिशन फॉर्म करायचं आणि ते सांगेल. आता माझा स्वतःचा मागच्या महिन्यातला एक आक्षेप आहे इलेक्शन कमिशनकडे. लाडकी बहीण योजना राबवली, त्याचे जे डेटा आला, जो नंबर आले महिलांचे, त्या महिलांना मंत्र्यांचे पर्सनल मेसेज आहेत की आम्हाला मतदान करा, आम्ही तुमच्यासाठी असं केलं. याचा अर्थ असा आहे की पक्षीय पातळीवर हा डेटा वापरला गेला. याला इलेक्शन कमिशननी, मी इलेक्शन कमिशनला लिहिलं, इलेक्शन कमिशनला प्रधान सचिव महिला बा बालविकासला लिहिलं, पण आत्तापर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
नाही, पण हा डेटा कुठूनही मिळवू
एक
अनेक ठिकाणी नाही, कुठूनही म्हणजे महिला
शकतो ना आपण, असं
माझं
नाही, हा हा
नाही.
मला
सुनीलजी, जो
मला मला
पर्सनल डेटा आहे,
आक्षेप घेतला जातोय ना,
वाटतं
हा पर्सनल डेटा आहे.
नाही, परत परत मशीनवर जाते मशीन.
पर्सनल डेटा कोणाचाही कोणाचाही मोबाईल कोणीही वापरू शकत नाही.
मला मला
हा मुळात डेटाचा सगळीकडं संरक्षण आहे त्या गोष्टीला.
नाही मला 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 फक्त
मला मला
नाही,
मला एक मुद्दा मांडायचा आहे, फक्त एक मुद्दा मला मांडायचा आहे. तो मी मागच्या लोकसभेच्या वेळेलाही मांडला होता आणि तो मला फार महत्त्वाचा वाटतो. ते म्हणजे प्रत्येक ई व्ही एम, प्रत्येक यंत्र हे एक स्वतंत्र युनिट असतं, ते कोणत्याही प्रकारे हॅक करता येत नाही. आणि याबद्दल मला मी पर्सनल रेफरन्स देतो, याबद्दल माफ करा, पण मी पवईतल्या वैज्ञानिकांशी I I टीच्या याबद्दल सखोल चर्चा केली, अनेकदा मी यावरती लिहिलं आहे स्वतः. आणि मला स्वतःला हे भारताच्या, आपल्या देशाच्या क्रेडिबिलिटीच्या दृष्टीने, विश्वासार्हतेच्या दृष्टीने हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा वाटतो की कोणतंही मतदान केंद्र भारतातलं यंत्र हे हॅक करता येत नाही, ते एक स्वतंत्र इंडिपेंडंट युनिट असतं आणि त्याची मोजणी ही व्यवस्थित शिस्तशीरपणे होते. त्यामुळे आपण आपलं जे पक्षीय राजकारण आहे त्या पक्षीय राजकारणामध्ये आपल्या तंत्रवैज्ञानिक प्रगतीला आणू नये अशी मला सगळ्यांना विनंती करावीशी
बरोबर,
मला मला
वाटते.
हा विषय खूप वेळा चर्चेला गेला.
प्रवीणजींकडून आपण आक्षेप,
एकदा फक्त प्रवीण सरांना काय याच्याबद्दल वाटतं विचारू.
नाही, मला वाटतं माझी यांना विनंती आहे की तुम्ही रडीचा डाव खेळू नका आता आणि आपल्या देशाची इभ्रत पण जसे सारंग बोलले तसे जगाच्या बाजारात मांडू नका. आता तुम्ही लोकसभेला जिंकलात की ई व्ही एम चांगलं, तुम्ही हरलात की ई व्ही एम वाईट. ठीक आहे ना, अडवाणी साहेबांनी बोलले असतील तर आपण चुका ह्या दुरुस्त करत जातो ना.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं अशा प्रकारे रडीचा डाव खेळू नये. आणि ई व्ही एम हॅक करून दाखवा असं कमिशननी त्या ठिकाणी सांगितलं होतं, अनेकदा सांगितलं, तेव्हा तुम्हाला कोणी अडवलं होतं.
अनेकदा सांगितलं, अनेकदा सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
त्याच्यामुळे मला वाटतं असं बोलणं त्या ठिकाणी योग्य नाही. आणि माझं पुन्हा या ठिकाणी सांगणं आहे आमच्या मित्रांना की पवार साहेबांनीच या ज्या महाराष्ट्रामध्ये जातीचं राजकारण आणलं, हे माझं पुन्हा दूरदर्शनच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये एवढा विद्वेष कधीच नव्हता. जातीपाती आज गावात छोटी छोटी शाळेतली मुलं पण, तू कुठल्या जातीचा, तू मराठा, तू कुठला कुणबी, त्याच्यामुळं तो एक पराभवाला सगळ्यात मोठं जर कारण असेल, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. हे असे तुमचे विखारी जे प्रचार आहेत ना, तेही राज्यातल्या जनतेला त्या ठिकाणी आवडले नाहीत. मगाशी आपण त्या ठिकाणी कॅशलेस इकॉनॉमी, कॅशचं बोलताय, पण तुम्ही आमच्या पुढे आहात. बिटकॉईन, तुम्ही कॅशलेस इकॉनॉमीला पण मागे टाकलं, बिटकॉईनमधनं त्या ठिकाणी घोटाळा, म्हणजे दीडशे कोटी रुपयाचं एक ट्रान्झॅक्शन, आणि बिटकॉईन म्हणजे त्याच्यामध्ये कुठले पैसे असतात, काळे पैसे असतात. म्हणजे मला वाटतं कॅशलेस आरोप आपल्यावर होऊ नये कॅशचा, म्हणून घेतलेली काळजी असावी मला वाटतं बिटकॉईनची.
सुनीलजी काय म्हणायचे तुम्हाला
नाही नाही मुळात आता हा जो बिटकॉईनचा विषय आहे, माननीय विनोद भाऊ तावडेंचा जो त्या दिवशी आम्ही नाही तिकडे जो काही व्हिडिओ आला त्याची तक्रार दाखल झाली, त्या कलेक्टर साहेबांनी दहा लाख रुपये कॅश सापडले असं सांगितलं, आपल्याला
आदल्याच दिवशी?
तेच बोललो, यांची दिसत नाही.
माहिती आहे. ते ते जसं ते जसं प्रकाशात आलं ते जसं प्रकाशात आलं काउंटर फायरिंग म्हणून हे केलं. मला प्र
नाही, ते प्रूव्ह झालेलं नाहीये.
त्यांनी नोटीस पाठवलंय तावडे साहेबांनी, त्यांनी नोटीस पाठवलंय राहुल गांधींना आणि खरगेना.
प्रवीणजींना दुर्दैव दुर्दैव मुळात असं आहे, एक नाही I T नाही तेच नोटीस पाठवू दे, पण आता ए आय ए आयमध्ये व्हॉइस तुमचं कल्चर तयार करता येऊ शकतं, लोक काय पद्धतीने करतात.
का किंमत नाही नोटीसला? चॅलेंज करा ना, या देशात सगळे प्लॅटफॉर्म आहेत ना,
त्यात चॅलेंज म्हणजे कंप्लेंट, प्रवीणजी प्रवीणजी कंप्लेंट केली, ऑन रेकॉर्ड कंप्लेन आहे, त्याची तपास त्याचा तपास व्हायच्या आधी तुम्ही आहे म्हणून सांगताय.
मग होईल ना त्याचा निकाल. मग तुम्ही विनोद तावडेंचं कसं कॅशचं सांगता?
नाही, पण ए आयचा सुप्रिया सुळेताई पण म्हणाले होत्या.
नाही सापडलं ना समोर, डायऱ्या सापडल्या, कॅश सापडले, नोंदी सापडले, पैसे.
अहो काय डायरीत लिहिलंय तुम्ही? संविधानाची डायरी घेता आतमध्ये कोरी पानं, कसं तुमच्यावर विश्वास ठेवायचा?
तुम्ही कलेक्टर साहेब, तुम्ही तुम्ही पालघर जिल्हाधिकाऱ्यांचं स्टेटमेंट ग्राह्य धरणार की नाही? त्यांनी त्यांनी सांगितलं दहा.